नमस्कार यूट्यूब फॅमिली, माझ्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर सध्या झाला आहे उन्हाळा सुरू आणि उन्हाळा सुरू झाला की आपल्याला थंडगार पेय पिण्याची सर्वांनाच इच्छा होते. तर आज आपण फक्त तीस मिनिटांमध्ये घरच्या घरी बदाम मिल्कशेक बनवणार आहोत. हो, अगदी जसा गाड्यावर मिळतो ना तसाच. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी जर कुणी चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथं पंधरा ते वीस बदाम रात्री पाण्यामध्ये भिजू घातले होते. आता तुम्हाला ऐनवेळी जर बदाम शेक बनवायचा असेल तर तुम्ही अर्धा ते एक तास गरम पाणी करून त्यामध्ये जर बदाम भिजवले तरीही चालेल. त्यानंतर बद भिजवलेल्या बदामांची मी साल काढून घेतलेली आहे आणि अगदी अर्धा छोटा कप पाणी घालून मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे बारीक करून घेणार आहोत. तुम्ही इथं पाण्याऐवजी दूध वापरलं तरीही चालेल. बघा अशा प्रकारे मी बारीक केलेलं आहे मिश्रण. आता त्यानंतर आपण एका पातेलं घेणार आहोत. एका पातेल्यामध्ये मी अगदी चार ते पाच थेंब पाणी पातेल्याच्या तळाशी ठेवलेलं आहे, थोडंसं ओलं करून घेतलं आहे, तुम्ही बघू शकता. आता ह्या पातेल्यामध्ये मी दोन ग्लास दूध घेणार आहे, म्हणजेच अर्धा लिटर प्रमाणामध्ये. अर्धा लिटर दूध घेतलं की त्याच्यानंतर बघा त्या दुधाची आपण साय काढून घेणार आहोत. साय बिलकुल घ्यायची नाहीये. त्यानंतर जे मिश्रण आपण मिक्सरमध्ये बारीक केलं ना ते पण याच्यामध्ये घेऊया आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं एक दोन चमचे पाणी टाकून हे खंगळून घेऊया. आता त्यानंतर याच पातेल्यामध्ये आवडीप्रमाणे आपण चार चमचे साखर घालूया. तर तुम्हाला जर गोड आवडत असेल अगदी तर याच्यामध्ये साखरेचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. आता साखर मिक्स केलेली आहे याच्यामध्ये. त्यानंतर आपण एक छोटी अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे आणि ह्या दुधामध्ये आपण पॅकेटमधली व्हॅनिला इसेन्स म्हणजेच व्हॅनिला कस्टर्ड पावडर घेतलेला आहे. तर तुम्ही इथं बघू शकता, कस्टर्ड पावडर तुम्ही जर वापरणार असाल ना तर शक्यतो ती तुम्ही पॅकेटमधलीच वापरा, सुट्टी वापरू नका. आता बघा अशा प्रकारे दोन चमचे कस्टर्ड पावडर घेतलेली आहे आणि ह्या दुधामध्ये चमच्याच्या साहाय्याने अगदी मिक्स करून घ्यायचे आहे, जेणेकरून गुठळ्या बिलकुल नाही राहिल्या पाहिजे. अशा प्रकारे बघा पूर्ण मिक्स करून घेतले आहे दुधामध्ये. आता आपण गॅस ऑन करूया. गॅसवरती आपण हे दुधाचं पातेलं ठेवून घेऊया. गॅस मीडियम ठेवायचा आहे आणि चमच्याने सारखं ढवळायचं आहे. आपण ह्याच्यामध्ये जी साखर घेतलेली आहे ना ही साखर वितळली पाहिजे, तोपर्यंत गॅस मीडियम ठेवायचा. बघा एक ते दोन मिनिटांमध्येच ही साखर पूर्णपणे वितळलेली आहे. बघा अशा प्रकारे आता साखर वितळली की गॅस स्लो करायचा आहे आणि ह्याच्यामध्ये आपण एका वाटीमध्ये बघा जी कस्टर्ड पावडर दुधामध्ये मिश्रण केली होती ना, मिक्स केली होती ना, तर ती परत एकदा ढवळून घ्यायची आहे चमच्याच्या साहाय्याने अशी. आणि आपण ह्या गॅसवरल्या पातेल्यामध्ये आता मिक्स करणार आहोत. तर त्यासाठी काय करायचं की एका हाताने एका वाटीमधलं मिश्रण आपण ह्या दुधामध्ये घालून घेणार आहोत आणि दुसऱ्या हाताने चमच्याने सारखं ढवळायचं आहे. अगदी थोडं थोडं हे मिश्रण टाकून घ्यायचं. बघा अशा प्रकारे सतत अशी धार लावायची आहे बारीक. त्यानंतर बघा एका चमच्याने मिश्रण मिक्स करून घ्यायचं आणि दुसऱ्या हाताने वाटीने असं हे मिश्रण याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर बघा गॅस स्लो ठेवायचा आहे.
ही टिप्स लक्षात असू द्या. आता त्यानंतर हे सतत ढवळायचं आहे आपण अधूनमधून, जेणेकरून हे व्हॅनिला कस्टर्ड पावडरना खाली तळाला बसणार नाही, म्हणून सतत दोन ते तीन मिनटं असं हलवायचं आहे. दोन ते तीन मिनिटांनंतर बघू शकता तुम्ही याला छान अशी उकळी यायला लागली ह्या दुधाला. मग काय, आता ह्याच्यानंतर उकळी आली म्हणजे बघू शकता मिश्रण थोडंसं घट्ट पण झालेलं आहे. अगदी याच्यानंतर आपण एक ते दीड मिनिटच आपण हे मिश्रण आता फक्त उकळून घेणार आहोत. गॅस फक्त याच्यानंतर एक ते दीड मिनिटच चालू ठेवायचा, गॅस बंद करायचा. बघा हे मिश्रण घट्ट झालेलं आहे. आता हे मिश्रण जसं जसं थंड होईल ना तसं तसं मध्ये थोडंसं हलवायचं आहे. मध्ये मध्ये बघा पूर्ण हे मिश्रण थंड झालं की आपण फ्रीजमध्ये ठेवूया. आता बघा फ्रीजमध्ये हे मिश्रण ठेवलं होतं तर किती घट्ट झालेलं आहे बघू शकता. जर तुम्हाला वाटत असेल ना अगदीच हे मिश्रण घट्ट झालेलं आहे तर तुम्ही याच्यामध्ये परत थोडंसं दूध घेऊ शकता, दूध याच्यामध्ये वाढवू शकता. तर बघा अशा प्रकारे आपला बदाम मिल्कशेक रूम टेम्परेचरवरती आता तुम्हाला जसं थंड पाहिजे ना पिण्यासाठी तसं तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. तर मी फक्त अगदी दहा ते वीस मिनिटंच हे फ्रीजमध्ये ठेवलं होतं आणि त्या टेम्परेचरवरती हे बदाम शेक मी बाहेर काढून घेतलेला आहे आणि पिण्यासाठी सर्व केलेला आहे. बघू शकता अशा प्रकारे. आणि अर्धा लिटर दुधामध्ये आपले दोन ग्लास बदाम मिल्कशेक तयार झालेला आहे. इथं फिनिशिंगसाठी मी बदामाचे कच्च्या बदामाचे आपले छोटेसे काप करून घेतले होते, छोटेसे तुकडे करून घेतले होते, ते पण याच्यावरती आपण सर्व करून घेऊया. तुम्ही इथं आवडीप्रमाणे जर तुमच्याकडं बदामाचे छोटे तुकडे नसतील किंवा बदाम नसेल तर तुम्ही इथं टुटी फुटी वापरली ना तरीही चालेल. आता बघा अगदी गाड्यासारखा मिळतो ना अगदी तसाच आपला हा बदाम शेक घरच्या घरी बनवून तयार झालेला आहे. अगदी टेस्टसुद्धा तशीच आलेली आहे. तर तुम्ही कधी बनवता हा बदाम शेक मला कमेंट करून कळवा. रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून कळवा. रेसिपी आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा. भेटूया एखाद्या नवीन रेसिपीमध्ये.